पंधरा वर्षात त्यांनी आमच्या गावाला एक वेळेची भेट दिली नाही आणि एक रुपयाचा निधी नाही.
गावाला निधीच नाही,
निधी एक रुपयाचा बी निधी नाही त्यांचा पंधरा वर्षात.
मागच्या पंधरा वर्ष झालं एकच फॅमिलीकडे सगळं जिल्ह्याचं पालकमंत्री, खासदार, मंत्री, पालकमंत्री, राज्याचे मंत्री, पूर्ण जिल्ह्याची सत्ता, जिल्हा परिषद सगळं त्यांच्याकडे असल्यामुळे आम्हाला नाही वाटत की पुढचे पंचवीस तीस वर्ष काही विकास होईल म्हणून.
ही इलेक्शन जे आहे कुठेतरी जातीवर येऊन कुठं असं वाटतंय का?
नाही, जातीवर नाही, विकासावर आहे.
विकासावरच आहे.
विकासच नाही म्हणून आम्ही नाराज आहेत.
बरं, मागच्या वेळेस कसं मतदान
जातीवर काय होणार आहे हो? जातीवर थोडंच इलेक्शन होत असते.
बरं, मागच्या वेळेस
मोदी साहेबामुळे लोकांना ह्या पालीगावामध्ये इतका पैसा भेटलाय त्याचा काय अंतच नाही.
हा
त्याच्यामुळं सगळे लोक आता त्यांना विरोध करायले पैसे आल्यामुळे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये जनता नेमका कोणाच्या बाजूने आहे आणि बीडमध्ये नेमका कोणाची हवा आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत पाली या गावामध्ये. बीडपासून जवळ असलेल्या अतिशय महत्त्वाच्या गावामध्ये आज आपण आहोत, ज्या गावामध्ये मागच्या वेळेस प्रीतम मुंडे यांना लीड होती. यावेळेस नेमका गावकरी काय भूमिकेमध्ये आहेत आणि एकंदरीत बीडचा खासदार कोण असणार, गावकऱ्यांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. इकडे बघू शकताय चहा वगैरे नाश्ता करण्यासाठी बरेचसे मंडळी हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत, नेमका बीडचा खासदार कोण होणार, लोकांच्या भावना काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. शेतकऱ्यांचं काय चाललंय, सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. बाबा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय काय नाही, पाली.
कोणचं गाव आपलं? पाली. बर, आता लोकसभा निवडणूक आली मामा, तेरा तारखेला मतदान आहे. काय वाटतंय कोणाला करायचं खासदार यावेळेस?
बघू ना आता.
ठरवलं नाही? बर, ठरवलेलं नाही म्हणतात. इकडे काही तरुण मुलं आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. कोणाला करायचं बीडचा खासदार?
बीडचा खासदार बाप्पा बजरंग बाप्पा.
बाप्पा पंकजाताई नको?
नाही.
बर, काय वाटतं तुम्हाला कोण पाहिजे बीडचा खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं?
असाच हा हा.
असंच पाहिजे, पण बजरंग बाप्पा पाहिजे. तर इकडे बजरंग बाप्पा म्हणतात, बाबांनी काय मत सांगितलेलं नाही. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आपणाला काय नाही वाटत.
बरं, काय लोकसभा निवडणूक आली, मतदान करणार आहे का नाही?
आम्हाला मतदान.
हा, अहो तसं वर तर बघा,
मी काय म्हणतो, आम्हाला नाही काय
तुम्ही इलेक्शनचं बोलूच नका, माझ्यासोबत चर्चा करा.
चर्चा नाही तिकडे दुसरे.
बरं, राम राम तर घालणार का नाही पाहुण्याला आल्यावर?
हा, राम राम घाला.
हा का नाही? तेवढं बी नाही? हा, बोलणार आहे का नाही मला?
तिकडे तिकडे त्यांचं बोला.
काय वाटतं कोण होईल खासदार बीडचा?
बजरंग सोनवणे.
का बरं बजरंग सोनवणे का? पंकजा मुंडे का नको?
काय त्यांनी काय दहा पंधरा वर्ष झालं नाही, वीस वर्ष झालं त्यांच्याकडे सत्ता आहे, काय विकास केला त्यांनी?
काहीच विकास नाही.
कुठं काय विकास आहे? एक रुपयाचं काम नाही आमच्याकडे वीस वर्षात.
तर बघू शकताय पंकजा मुंडे नको आहेत, बजरंग सोनवणे पाहिजे असं म्हणतात. काय वाटतं तुम्हाला कोण होईल खासदार?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. का बरं बजरंग सोनवणे का?
पंकज तर अजून गावातच नाही आली पंधरा वर्षात.
पालीमध्ये आलेच नाहीत पंधरा वर्षात आले नाहीत. पाली गावामध्ये एवढं मोठं गाव आहे, पाली पालीमध्ये खरंच आले नाहीत पंकजा.
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे खासदार.
हो, हो, खासदार फिक्स.
बर, बघू शकता इकडे सगळे बजरंग बाप्पा म्हणतात, पण पंकजा
नव्वद टक्के मतदानावर आमच्या गावातून, नव्वद टक्के बजरंग बाप्पांना.
पंकजाताई सोबत सगळे नेते आहेत आज.
नेते ते सर्वसामान्य कुठे त्यांच्यासोबत?
कोण कोणासोबत आहेत?
सर्वसामान्य सगळे बजरंग बाप्पा सोबत आहेत, सगळे सगळे.
सगळे बजरंग बाप्पा सोबत आहेत. तर बघू शकता इकडे सगळे बजरंग बाप्पा सोनवणे म्हणतात. इकडे अजून काही पाठीमागं मंडळीत सर्व सर्वसाधारण माणसं आहेत, गावखेड्यातले लोक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पालीकरांच्या मनात काय आपल्याला जाणून घ्यायचं. मामा काय चाललंय?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. तुम्ही तर विचाराच्या आधीच नाव सांगून टाकलं फिक्स.
ठरलंय.
विचार ठरलं ठरलं.
तर बघू शकता इथं सगळे बजरंग सोनवणे म्हणतात, इकडे काही मंडळी तरुण वगैरे आहेत. काय वाटतं कोणाला करायचं खासदार यावेळेस?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. इकडं काय असं ठरलंय सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात.
दहा वर्ष झालं आता खासदार त्यांच्याकडेच आहे.
हा, पण काम चांगलं करतायत ना
पा पालकमंत्री तीन वा- पंधरा पंचवीस. कोण काम करतं चांगलं?
पंकजा मुंडेने, काम केलं की नाही चांगलं?
काय ते आता अजून बघितल्याच नाही आम्ही कसल्यात, बघितल्याच नाही.
बघितलंच नाही. तर बघू शकता पंकजा मुंडे यांचं कामच नाही असं त्यांची भूमिका आहे. काय वाटतंय कोण देणार, कोणाला निवडून देणार आहे खास यावेळेस खासदार म्हणून?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पाच का बरं बजरंग बाप्पा का?
हो, सर्वसामान्य माणूस आहे, गरीब कुटुंबातला आहे, प्रस्थापित नाही, प्रस्थापित नाही.
हा हा प्रस्थापित नाहीये म्हणून.
आणि हे काय, हे पहिल्यापासून प्रस्थापित घराणं हे मुंडे घराणं.
हा
काय जिल्ह्याच्या नावाखाली फक्त मोठं घराणं म्हणून जगलेलं हे.
हा
विकास ह्यांचा शून्य आहे, विकासच नाही त्यांचं.
विकासच नाही.
एक बी दाखवा त्यांचं पंधरा वर्षात काम.
ते म्हणतात की का तुमच्या गावातून जाणार हायवे त्यांनी केलाय
हायवे केलेलं त्यांनी आधीच आहे, त्यांनी केलेलं ह्याचं काही काडी मात्र संबंध नाही त्यांचा.
आधीचाच हायवे.
हो, पंधरा वर्षात त्यांनी आमच्या गावाला एक वेळेसही भेट दिली नाही, एक रुपयाचा निधी नाही, निधी एक रुपयाचा बी निधी नाही त्यांचा पंधरा वर्षात.
तर बघू शकताय गावाला निधीच नाही. तर बघू शकताय पंधरा वर्षात गावाला निधी नाही असं म्हणतायत ते. मामा शेतकऱ्यांचं काय चाललंय? इलेक्शन सोडून द्या, शेतकऱ्याचं काय चाललंय?
शेतकऱ्याच काय चाललंय, हाय तेच
काय शेती काम काय चालू आता?
ही शेतीच करतो काय,
काय उद्योग काय सध्या शेतीत?
काहीच नाही उगा आता सध्या उन्हाळ्याच.
उन्हाळा सगळा. पण शेतकरी खुश आहे सध्या मोदी सरकारवर.
खुश आहे खुश आहे. मोदी सरकार पाहिजेच, मोदी सरकार पाहिजेच.
दोन हजार रुपये. हा मोदी सरकार पाहिजे. पण कोण बीडचा खासदार कोण पाहिजे मग?
पंकजा
पंकजा मुंडे. बाकी सगळे बजरंग बाप्पा म्हणतात.
हा म्हणजे पण आपल्याला पसंत नाही ना.
बजरंग बाप्पा तुम्हाला पसंत नाही. तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. का बरं नेमका पंक बाकीचे बजरंग बाप्पा म्हणतात?
आई ऊस तोडीला भाव वाढवून देते त्यामुळं.
ऊसतोडीला भाव वाढून दिला. तर बघू शकताय ऊसतोडीला भाव वाढून दिला, त्यामुळे पंकजा मुंडे पाहिजेत. मामा नमस्कार. काय अहो बोलूच नका, काय चाललंय एवढं सांगा.
मला नाही बोलता येत नाही, काय नाही चाललं.
आता तुमची तर मुलाखतच घेऊन जाणार आहे मी. बरं जाऊ दे, तुम्हाला काय वाटतंय?
मला मतदानच नाही तर कुठंच.
मतदानच नाही, मतदानच नाही म्हणतात. तर इकडे बघू शकताय अजून काही मंडळी आहेत, सगळ्यांना आपण विचारणार आहेत नेमका पालिकरांच्या मनात काय आहे जाणून घ्यायचं आपल्याला. बीड लोकसभा निवडणूक आलेली आहे, तेरा तारखेला मतदान आहे. काय कोणाला व्हायचं, कोण करणार खासदार, कोणाला करायचंय?
मागच्या पंधरा वर्ष झालं एकच फॅमिलीकडे सगळं जिल्ह्याचं पालकमंत्री, खासदार, मंत्री, पालकमंत्री, राज्याचे मंत्री, पूर्ण जिल्ह्याची सत्ता, जिल्हा परिषद सगळे त्यांच्याकडे असल्यामुळे आम्हाला नाही वाटत की पुढचे पंचवीस तीस वर्षाचा काय विकास होईल म्हणून. त्याच्यामुळे त्याला आम्ही पुढच्या पंचवार्षिकला देऊ. जर बजरंग बाप्पाने या पंचवार्षिकमध्ये काम नाही केलं तर देऊ. त्यामुळे या वर्षी बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पाच.
काय बरं असे सगळे गावकरी बजरंग बाप्पाच म्हणायला लागलेत, कारण काय?
त्यांचं इलेक्शन जेव्हा असतं तेव्हा ते ओबीसी असतात आणि इलेक्शन झाल्यानंतर ते फक्त ठराविक समाजाचेच असतात.
हम्म हम्म अच्छा, तर आज ही इलेक्शन जे आहे कुठेतरी जातीवर येऊन ठेपतं असं वाटतंय का तुम्हाला?
हा,
नाही, जातीवर नाही, विकासावर आहे.
हा, विकासावरच आहे.
विकासच नाही म्हणून आम्ही नाराज आहेत.
बरं, मागच्या वेळेस कसं मतदान झालं होतं?
जातीवर काय होणार आहे हो? जातीवर थोडंच इलेक्शन होत असतंय.
बरं, मागच्या वेळेस जर पालीचा विचार केला, ज्यावेळेस प्रीतमताई उभा होत्या त्यांना विरोधात बजरंग बाप्पाच होते, पालीचं मतदान कसं झालं होतं मागच्या वेळेस?
हम्म. हम्म. अर्धा अर्धा झालं ना.
अर्धा अर्ध झालं होतं.
हम्म.
त्यावेळेस होईल का अर्धा? बरं,
नाही नाही, यावेळेस नव्वद टक्के मतदान बजरंग बाप्पाला.
नव्वद टक्के एवढा फरक पडेल.
हो, ओबीसीचे सुद्धा लोक नाराज आहेत तिथली.
ओबीसी पण नाराज आहे.
हो.
मिळालं का आजपर्यंत कुणाला कोणतं ओबीसी मिळालं जिल्ह्यामध्ये? ठराविक एक समाजाचं सगळीकडे सगळ्या सगळ्या शासकीय कार्यालय पहा.
पण पंकजा ताई म्हणतात गावखेड्यातला ओबीसी माझ्यासोबत आहे,
नाही ना, त्यांनी म्हणल्याने काय फरक पडतोय?
नाही नाही, त्यांनी म्हणून काय होतंय?
नाही होत, नाही होणार.
तुमच्या इथला ओबीसी त्यांच्यासोबत नाही.
नाही नाही, त्यांची त्यांच्या सोबत नाहीये, कारण त्यांच्या नेत्याला पाडलं ना गेल्या वेळेस त्यांनी मतदान केलं नाही जयदत्त अण्णाला, मग ते हा त्याच्यामुळे लोक नाराज आहेत तिथले.
हा हा बर, त्यामुळे नाराज आहे. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं यावेळेस काय मग कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पाच.
बजरंग बाप्पा. सगळं सांगा एकदा, कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पा.
तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
काय इकडे
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा,
बजरंग बाप्पा, सगळेच बजरंग बाप्पा म्हणतात. का बरं मामा नेमका सगळे का म्हणतात असं?
बजरंग बाप्पाच.
बदल पाहिजे काहीतरी, बदल पाहिजे म्हणून का कुठेतरी
हा हा ना, बदल पाहिजे.
भाजप सरकारवर सगळेच नाराज आहेत.
बदल पाहिजे? हा,
शे- भाजप सरकारवर शेतकरी सुद्धा नाराज आहे.
शेतकरी पण नाराज आहेत.
हा, कुठल्याच मालाला भाव नाही, कापसाला नाही, सोयाबीनला नाही, खता बियाचे भाव वाढले, त्याला जीएसटी लागली.
बर, तर बघू शकताय आज आपण पालीमध्ये आलो होतो आणि हे सगळे हॉटेलमध्ये आपण गावकरी भेटलेत आपल्याला, सगळ्यांसोबत चर्चा केली. एकंदरीत या ठिकाणी जर बघितलं तर यावेळेस बजरंग बाप्पा यांची हवा आपल्याला पाहायला मिळते. बीडमध्ये खेड्यापाड्यामध्ये कोणत्याही गावामध्ये जर गेलं तर बजरंग सोनवणे यांचंच नाव जास्त आपल्याला ऐकायला भेटतंय. याचं कारण असं आहे की चालू सरकारवरती लोक नाराज आहेत. भारतीय जनता पार्टी याने जे विकास कामं केलेत ते विकास कामं पूर्ण झालेले नाही आहेत किंवा शेतकरी वर्ग जो आहे तो शेतकरी पण नाराज आहे, एकीकडे मराठा समाज आरक्षणामुळे नाराज आहे. या सगळ्या गोष्टीमुळे बजरंग बाप्पा सोनवणे यांचं मतदान वाढताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय बीडचा खासदार कोण होईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा एका व्हिडिओमध्ये. नमस्कार. काय बीडची हवा यावेळेस कोण होईल खासदार?
बीडची हवा ही मोदी साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करतात लोक सगळे.
हा
मोदी साहेबामुळे लोकांना ह्या पालीगावामध्ये इतका पैसा भेटलाय त्याचा काय अंतच नाही.
हा बर
त्याच्यामुळं सगळे लोक आता त्यांना विरोध करायला लागले पैसे आल्यामुळं.
हा
पैसे नव्हते तोपर्यंत सगळे जयदत्त अण्णा सोबत होते आणि जयदत्त अण्णाच्या नेतृत्वाखाली सगळा रोड करून घेतला.
हा हा पण आज जयदत्त अण्णा कोणासोबत आहेत?
गावातली ही जमीन अण्णा आज शांत आहे सध्या.
हा, मग कसं काय होणार तुम्हाला?
नाही नाही, योगेश भैया काम करतात ना, आम्ही आम्ही पंकजताईचं काम करतो.
हा अच्छा, पंकजाताई काय वाटतंय पंकजाताई निवडून येतील?
हा, पंकजताई शंभर टक्के निवडून येणार.
किती मताने?
एक हजार पाचशे दहा हजार मतांनी निवडून येईल एवढी गॅरंटी आमची.
हा, अच्छा, निवडून येतील असं गॅरंटी.
हो हो.
इथं अजून काही मंडळी त्यांना आपण विचारणार आहेत. काय वाटतंय, काय भावना आहेत पालीकरांच्या?
पालिकरांच्या भावना अशा आहेत की शंभर टक्के पंकजाताई निवडून येणार आहेत.
हम्म बर,
कमीत कमी पन्नास हजाराच्या लीडने तरी येतील.
पन्नास हजाराची लीड बघू शकताय, पंकजा मुंडे निवडून येतील असं ते म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं मामा, कोण येईल निवडून?
ताई आहे त्यांना, ताई आहे त्यांना.
हम्म ताई येतील कोणत्या मुद्द्यावर?
कारण कारण कसे आहे, पंतप्रधान कोण होणार आहे?
हम्म मोदी. हा
मग ताईला विरोध करून का उपयोग आहे?
बर.